नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2024-25 सुरू झालेली आहे आणि याचे अर्ज भरणेसुद्धा सुरू झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या police भरतीच्या सर्वसाधारण सूचना आहेत आणि ह्या अपडेटेड सूचना आहेत. तर सर्वांना माहीत आहे, 30 नोव्हेंबर ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची सूचना अशी आहे की अर्ज भरण्याच्या आधी, आता ही तुमच्या स्क्रीनवर ह्या सूचना आहेत अपडेटेड, याच्यातली एक महत्त्वाची सूचना की भरपूर विद्यार्थ्यांची दुर्लक्षित आहे, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. मुद्दा क्रमांक 12मध्ये, पॉईंट नंबर 12, ही 32 पानाची पूर्ण PDF आहे. आपल्या Naukri Maharashtra या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये ही PDFसुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, मुद्दा क्रमांक 12 ही महत्त्वाची टीप आपल्याला बघायची आहे. यामध्ये 12.1मध्ये बघा यांनी काय माहिती दिलेली आहे. तर उमेदवाराकडे आधार कार्ड लिंक असलेले मोबाईल असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्यावर तुमचा आधार कार्ड लिंक केलेला मोबाईल नंबर आहे तो असणे आवश्यक आहे. आणि पुढे वाचा, नसल्यास प्रथम त्यांनी त्यांचे आधार कार्ड मोबाईल क्रमांकावर लिंक करून घेणे आणि या घेण्यात आल्यानंतरच आवेदन अर्ज सादर करावा. याबाबत सविस्तर तपशील संकेतस्थळावर उपलब्ध आहे. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ असा होतो, हा पॅरेग्राफ इम्पॉर्टंट आहे. जर आधार कार्ड तुमच्याकडे लिंक, आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर अर्ज करण्याच्या आधी आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करून घेणे आणि लिंक करून घेतल्यानंतरच आवेदन अर्ज सादर करावा, अशा प्रकारची सर्वसाधारण सुधाराच्या परिपत्रकामध्ये याची माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनी अर्ज भरण्याआधी आपला जवळच्या आधार केंद्रावर किंवा मोबाईलवर UIDच्या वेबसाईटवर, आधार कार्डाच्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करू शकता. आणि बाहेर आधार केंद्रामध्ये जवळच्या तुम्ही जाऊन मोबाईल नंबर लिंक करू शकता. आणि जवळच्या आधार केंद्रामध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मोबाईल नंबर लिंक करता त्यावेळेसच आधार कार्डाला तुमचा ईमेल ॲड्रेससुद्धा तुम्ही लिंक करू शकता. तर मित्रांनो, अर्ज भरण्यापूर्वी ही महत्त्वाची सूचना आहे. व्हिडिओ आवडलास तर तुमच्या मित्रांना सर्वांना शेअर करा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.